ज्याला कोणाला गल्फच्या देशामध्ये कामाला यायचं असेल ना आणि जो जर पहिल्यांदा जर येत असेल ना, त्याला काय काय ते परेशानी होईल, त्याला काय काय प्रॉब्लेम इथे येतील, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्ही अर्धा व्हिडिओ नका बघू, तुम्ही पूरा व्हिडिओ बघा, पुरी माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडला ना लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाऊ आपल्या महाराष्ट्रातनं कधी बाहेर गेलेला नसतो आणि त्याला अचानक म्हणजे म्हणजे त्याचा असं एक निर्णय होतो की त्याला आता दुबईला जायचं आहे कामाला किंवा गल्फच्या देशात जायचं आहे, तर त्याला काय काय प्रॉब्लेम होतील इथे, त्याला काय काय परेशानी होईल, तो कसा इथे संघर्ष करू शकतो, आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच सांगणार आहे. कारण की मी जेव्हा नवीन आलतो ना, माझ्यासोबत पण असंच झालेलं, त्याच्यामुळे तुमच्यासोबत असं व्हायला नको म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. सुरुवात कुठनं होते माहिती आहे का? जेव्हा पण तुम्ही जर ऑफिसमधनं, कन्सल्टन्सी ऑफिसमधनं जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जासाल ना, तेव्हाच सुरुवात होती. जर तुम्हाला चांगली पगार लागली, जर तुम्ही तुमच्या कामावरती तुम्हाला कंपनीनं पास केलं, कंपनीच्या HR डिपार्टमेंटनं तुम्हाला चांगली पगार मिळाली, तर तुम्हाला तिथेच तुम्हाला बाहेरच्या राज्यातले लोक असणार आहेत, तुम्हाला भडकवतील ते की एवढी पगारमध्ये परवडत नाही आहे, ही कमी पगार आहे, तिथे एवढा खर्च आहे, कंपनी चांगली नाही आहे, मला पण काम मिळत होतं परंतु मी नाही गेलो. एक पहिलंच ठीक आहे, जरी सुरुवात तिकडनंच होती. नंतर जेव्हा तुम्ही ह्या देशामध्ये येतात ना, तर पहिला दिवस जेव्हा तुम्ही कंपनीमध्ये येतात ना, तर कंपनीचा कॅम्प असतो. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे की कंपनीच्या कॅम्पमध्ये भरपूर नॅशनॅलिटीचे लोक असतात, भरपूर राज्याचे लोक असतात. कधीच तुम्ही त्यांना तुमचा ऑफर लेटर दाखवू नका, तुम्ही पगार सांगू नका की तुम्हाला पगार किती कंपनीनं दिलेली आहे, किती पैसे देऊन कंपनीमध्ये आलात, तुमचा कोणी ओळखीचा कंपनीमध्ये आहे का, कधीच कोणाला सांगू नका. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही नवीन रूममध्ये येतात ना, तर रूमचे काही असे रूल्स अँड रेग्युलेशन असतात. जसं तुम्ही सून म्हणून चाललात कोणाच्या घरी, म्हणजे तुम्हाला सांगता येईल ड्युटीवर जाताना फोन सायलेंट करा, रूममध्ये बोलू नका, लाईट चालू करू नका. म्हणजे रूममध्ये तुम्हाला थोडंफार ना तुम्हाला टॉर्चर करतील काही लोक. आता नवीन माणूस असल्यामुळं ना काय ना कमीच बोलतो, कमीच ओळख ठेवतो, परंतु ते नवीन नवीन 2-4 दिवस तुमच्यासोबत असंच होणार आहे. आणि नंतर जेव्हा तुमचं काम सुरू होतं ना, जेव्हा आता नवीन नवीन माणूस असतो त्याला त्याचं माइंड एवढं म्हणजे काम करत नाही आहे, म्हणजे भारतातनं पहिल्यांदाच आला आहे आणि ह्या देशामध्ये त्याला एवढं एक तो परिवार घर सोडून येत असतो ना, त्याच्यामुळं ना त्याचं जरा डोकं काम करत नाही आहे. तर त्याच्यामुळं तो 10-15 दिवस त्याला लागतो समजायला, इकडे बनवायला आणि काम वगैरे सगळी माहिती होण्यासाठी. तर इकडे कसं आहे, जर तुम्हाला चांगलंच काम माहिती आहे आणि तुम्ही काम करताय ना, तर तुमचं जो कोणी जुना माणूस असेल ना, तर तुमचं क्रेडिट घेऊन जाईल. तुम्ही काम चांगलं करा तर तुमची कंप्लेंट करणार सुपरवायझरकडं, इंजिनियरकडं, म्हणजे इकडला रूलच तो आहे. ठीक आहे, तुम्ही किती चांगलं काम करा, जर कोणी चेकिंगसाठी आलं, कोणी विचारलं, कोणी केलं, तो पुढचा माणूस बोलणार मी केलं. आणि इकडे तुम्हाला असं वाटू देऊ नका की इथे म्हणजे 10 वर्षानं माणूस जुना आहे यार, म्हणजे याला पगार जास्त असेल की हा सिनियर आहे आणि याला काम जास्त माहीत असेल, असं नाही आहे. इकडे 10-10, 15-15 वर्षांना एक माणूस पडलेले आहेत कामाला आणि असे काही लोक आहेत ना त्यांना कामच माहीत नाही आहे. म्हणजे जर कोणी AC टेक्निशियनमध्ये येतो तर त्याला AC टेक्निशियनचं कामच माहिती नाही आणि मग तुम्हाला विचारणार तुम्हाला पगार वगैरे किती आहे. पगार वगैरे कधीच सांगू नका कोणाला तुम्हाला किती पगार मिळते. जेव्हा तुमची जर पगार जरी आली तर तुम्ही सांगू नका की मला पगार किती आली, तुम्ही दाखवूच नका, नाहीतर मग तुम्हाला काय होईल, नंतर ते लोक खूप परेशान करणार आहेत. कुठल्या पण कामामध्ये, कुठल्या पण जे काही तुम्ही लेबरच्या कामामध्ये असेल, स्टाफच्या कामामध्ये असेल, मग तुम्हाला ते विचारणार, तंग करणार की तुम्हाला एवढी पगार कशी.
तुम्हाला कसं वाटणार माहिती आहे का की यार 6 वर्षानं माणूस इथं काम करतोय, म्हणजे मला जर 2000 पगार आहे तर त्याला 4000 असेल, असं नसतं. जर तुम्हाला 2000 पगार आहे ना तर त्याला 1400 1500च असू शकते. आणि इकडे अजून काय होतं माहिती आहे का, जर तुम्हाला तर नवीन आल्यामुळं तुम्हाला अरबिक वगैरे माहीत नसती, बरंच बरंच कमी भाव असेल की त्यांना इंग्लिश वगैरे माहीत नसती. काही लोकांचे एका नॅशनॅलिटीचे असतात, काही लोक एका नॅशनॅलिटीचे असतात, एका राज्याचे असतात, तर त्यांच्या भाषेमध्ये ते तुमच्या समोर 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 म्हणजे तुमची कंप्लेंट करणार ते आणि तुम्हाला काही घंटा पण माहीत पडणार नाही की हा माणूस काय बोलला. तुम्हाला मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं, इकडे 2 राज्याचे लोक जास्त असतात, त्यांचं एक चॅनल असतं, ते लोक कोणाला कधीच पुढे जाऊ देत नाही आहे. तुम्ही किती पण चांगलं काम करा, तुमचं क्रेडिट ते लोक घेणार आहेत. आणि इकडे असंच प्रकार चालू असतो. तर तुम्ही आल्यापासून ना तुम्हाला जे मी सांगतोय ना ही माहिती, ही सगळ्यासोबत असंच होतं इथे. तुम्ही कधीच कोणाला सांगू नका तुम्ही किती पैसे देऊन आलात, किती पगार आहे, किती पगार तुम्हाला महिन्याला मिळते, किती तुम्ही घरी पैसे पाठवतात, असं कोणाला काही सांगू नका. तुम्हाला किती काम माहिती आहे, फक्त तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा, तुम्ही चांगलं काम करा, नक्कीच तुम्ही पुढे जासाल. मध्ये माणसं तुम्हाला भडकवणार, सांगणार की अरे ही कंपनी चांगली नाही आहे, ही कंपनीमध्ये कशाला आला तू, आम्ही फसलो, कंपनी वेळेवरती पगार देत नाही आहे, कंपनी पासपोर्ट ठेवते, कंपनी सुट्टीवरती जायला पैसे देत नाही आहे, कंपनी एकदम म्हणजे चांगली कंपनी नाही आहे, तुम्ही फसलात, असं तुम्हाला भडकवणार. परंतु जे सांगणार आहेत ना तेच 8-8 वर्ष ह्या कंपनीमध्ये काम करणार आहेत. माझ्या कंपनीमध्ये पण असंच होतं, 14 वर्षापासून माणूस काम करतोय आणि मला झाले आता तिथे 8 वर्ष, तर मला भडकवतोय की ही कंपनी अशी नाही, कंपनी तशी आहे, कंपनी फलानी आहे, कंपनी चांगली नाही असं म्हणणार. परंतु ते लोक फक्त भडकवणार तुम्हाला. चांगले लोक पण मिळतात इकडे, चांगले लोक पण मिळतात, परंतु खूप कमी लोक चांगले मिळतात. सगळ्यात जास्त म्हणजे इकडे जे ना वाईट लोक तुम्हाला मिळणार आहेत, वाईट व्यसनाचे लोक तुम्हाला मिळणार आहेत. तर तुम्हाला जेवढं तुम्ही स्वतःच ओळखा की कुठला तुम्ही कोणासोबत मैत्री करायला पाहिजे, कोणासोबत तुम्ही राहायला पाहिजे, कोण माणूस कसा आहे तुम्हाला स्वतःलाच ओळखावं लागेल आणि तुम्हाला त्यांच्याशी संबंध ठेवावा लागेल किंवा मैत्री ठेवावा लागेल. राहिला विषय कामाचा, कामावरती माझं तुझी माझी होतच असते कामामध्ये, परंतु रूमवरती आल्यावरती तुझी माझी नाही करायला पाहिजे. जर असं तुमच्यासमोर होत असेल तर तुम्ही त्याला एकदा सांगू शकता की नेक्स्ट टाईम मला असं बोलायचं नाही आहे, नेक्स्ट टाईम माझ्यासोबत असं वागायचं नाही आहे, तुम्ही त्याला सांगू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही त्याची सुपरवायझरला कंप्लेंट करू शकता की हा व्यक्तीसोबत मी काम करू शकत नाही, हा मला असं असं करतोय, म्हणजे तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही ते करू शकता. जर तुम्हाला असं वाटतं की कंपनी चांगली नाही आहे तर तुम्ही रिझाईन देऊन जाऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला कंपनी काही थांबवत नाही आहे. भरपूर काही सांगण्यासारखं आहे, भरपूर व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेलं आहे. आजची जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.